जय जय रघुवीर समर्थ. श्लोक. सदा राम नामे वदा पूर्ण कामे, कदा बाधिजे नापदा नित्य नेमो. मदालस्य हा सर्व सोडोनी द्यावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. अर्थ, कायम रामनामाचा जप करत बोलत आपण आपले कर्म करावे. कदा म्हणजे कदाचित, बाधिजेना म्हणजे बाधा झाल्याप्रमाणे त्याचा प्रभाव आपल्यावर असणे. एखादे असे काम ज्याच्या पूर्णपणे आपण आहारी अधीन असणे आणि तीच पावले आपण नेमावी, घ्यावी. आपला मदालस्य म्हणजे स्वार्थबुद्धी सर्व सोडून द्यावे. वेळी आपण मनी परमेश्वराचे नाम घ्यावे, असं आपल्याला या श्लोकामधून श्री समर्थ रामदास स्वामी सांगतात. ते म्हणतात की आपण कायम रामनामाचा जप करावा. आपले कर्म करताना आपण नाम रामनामाचा जप करावा. कदाचित आपण बाधा झाल्याप्रमाणे त्यांचा प्रभाव आपल्यावर असणे गरजेचे आहे आणि त्याप्रमाणे आपण त्यांचे नाव घ्यावे, त्यांच्या पूर्णपणे आहारी जावे, अधीन जावे आणि तीच पावले आपण नेमावी, घ्यावी. आपला मदालस्य स्वार्थबुद्धी आपण सोडून द्यावा आणि वेळोवेळी फक्त परमेश्वराचे नामस्मरण मनी असू द्यावे. मनामध्ये परमेश्वराचे चिंतन मनन स्मरण असावे, म्हणजे आपल्याला कोणतेही संकट येणार नाही, असं आपल्याला श्री समर्थ रामदास स्वामी या श्लोकामधून सांगतात. जय जय रघुवीर समर्थ.